नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा यु- आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आज सोलापूर मार्केट मार्केटमध्ये जवळजवळ पंच्याऐंशी गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे कांदा बाजार काय परिणाम आहे ते सविस्तर जाणून घ्यायचं आहे. तर तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर अ, शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज अ, काही मोजके जो वक्कल आहे ते एकोणीस ते एकवीस रुपये दरम्यान काही मोजके वक्कल गेलेले आहेत. ए- एकोणीस ते एकवीस रुपयाच्या मध्ये काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सतरा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. दोन नंबर बाजारभाव पाहिला असता पंधरा ते सतरा रुपयापर्यंत आहे. आणि अ, जे काही गो मोठा गोल्टा आहे ते बारा रुपयापासून ते चौदा रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टी गो- गोल्टी आणि गोल्टा जो आहे ते पाचशे रुपयापासून ते बाराशे रुपये दरम्यान आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आहे. तर एकंदरीत कालच्या तुलनेने आज बाजारभावामध्ये शंभर रुपयाची वाढ पाहायला भेटलेली आहे. आणि ही वाढ अ, फक्त आज आवक कमी असल्याकारणाने वाढण्याची वाढल्या असल्याकारणाने दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, यावर्षी अ, साऊथमध्येच भरपूर प्रमाणात जो नवीन कांदा आहे त्याचं खूप प्रमाणात मोठा नुकसान झालेलं आहे. काल आपण एका ऑडिओ क्लिप, रेकॉर्डिंग क्लिपच्या सहाय्याने आपण तिथली माहिती जाणून घेतलेला आहे. अजून तो ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकला नसेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन अ, त्या तिथल्या आडत्यासोबत आपलं बोलणं झालेलं होतं. कशा ते कशा पद्धतीने तिथला कांदा अ, नवीन कांदा आलेला आहे. अ, नवीन कांद्याची आवक मात्र भरपूर झालेली आहे, परंतु अ, कारण अ, त्याचे बाजारभाव मात्र खूप कमी आहे, कारण कोणी कांदा घ्यायला तयार नाही आहे. पूर्णपणे खराब झालेला कांदा आहे, त्यामुळे त्याची मागणीसुद्धा कमी आहे, परंतु आवक मात्र जास्तीत जास्त वाढलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित बाजारभावामध्ये चांगले वाढण्याचे संकेत दिसून येत आहे. तर अ, टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन येण्याचा प्रयत्न करा. ज्यांचा कांदा खरंच चांगला असेल त्यांनी थांबण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित चांगला बाजार भेटण्याचे संकेत आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आप- आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.